SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरमध्ये दुपारच्या सुमारास एक युवक चहा पिण्यासाठी आला आणि काउंटरवरून पैसे चोरी करून गेल्याची घटना घडली असून संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. उल्हासनगर कॅम्प 3 फॉरवर्ड लाईन येथे मिस्टर अँड मिसेस कुल्लड चायच्या दुकानात एक युवक दुपारी 1:30च्या सुमारास चहा पिण्यासाठी आला आणि चहाचा कप घेऊन दुकानाच्या काउंटरजवळ चहा पिण्यासाठी उभा राहिला. काउंटरवर कोणीही नसल्याचा फायदा घेत ड्रॉवर खोलून त्यातील 2,500 ते 3,000 रुपये चोरी करून निघून गेला. चोरीची संपूर्ण घटना दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस CCTVच्या आधारे चोरट्याचा शोध घेत आहे.
माझं नाव जगदीश दिनेश कुचे, फॉलोअर लाईन चौक. माझं नाव जगदीश दिनेश कुचे. फॉलोअर लाईन चौकात आमचे मिस्टर अँड मिसेस कुल्लड चाय या नावाने हॉटेल आहे. तरी दुपारी 1 वाजून 26 मिनिटाच्या दरम्यान एक तरुण इकडे आला व तरुणाने चाय आणि चायची ऑर्डर दिली. चाय त्याने आतमध्ये पिण्याची सोडून तो काउंटरवरती चाय पित बसला व तो ट्राय करत होता की कधी इकडचा काउंटरवरचा माणूस आलेल. जसा काउंटरवरचा माणूस आतमध्ये गेला किचन मध्ये, त्यावेळेस त्यांनी चांगला चान्स बघितला, गल्ला ओपन केला व गल्ल्यातून कॅश काढली आणि निघून गेला. पोलीस सेंट्रल ना पोलीस स्टेशन मध्ये आम्ही गुन्हा दाखल केला आहे. तिकडचे आता साहेबांचं म्हणणं आहे की आता जरा तपास वगैरे चालू आहे त्यांचा.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.